येत्या काही दिवसात महाराष्ट्रात मोठ्या घडामोडी घडणार. मुख्यमंत्री फडणवीस हे मंत्रिमंडळात लवकरच मोठे फेरबदल करतील अशी शक्यता वर्तवली जाते. महायुती सरकारमधील 8 वादग्रस्त मंत्र्यांना फडणवीस लवकरच डच्चू देण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. याचा सर्वाधिक फटका शिंदे गटाला बसण्याची शक्यता, कारण सरकार स्थापन झाल्यापासून काही मंत्री आणि आमदार सातत्याने वादग्रस्त वक्तव्य आणि वर्तन करत आहेत. काहींवर घोटाळ्याचे आरोप आहेत. त्यामुळे सरकारची प्रतिमा खराब होते. कोण आहेत ते मंत्री आणि काय कारनामे केल्यात त्यांनी, यावर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे स्पष्टच बोलले. निखिल वागळे नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
eknath shinde यांच्या शिवसेनेतल्या 4 लोकांची नावं सातत्याने चर्चेत आहेत. संजय शिरसाट यांचं नाव कशासाठी चर्चेत आहे तुम्हाला माहिती आहे. त्यांच्याकडे रोख रक्कमेची बॅग सापडली होती. त्यांच्या मालमत्तेवरून वाद चालू आहे, मालमत्ता वादग्रस्त झाली आहे. इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे त्यांना. इन्कम टॅक्सने त्याची चौकशी सुरू केली आहे असं सांगितलं जातं. त्यांच्या मुलाचं हॉटेल प्रकरणही वादात सापडलेलं आहे. त्यामुळे सर्व बाजूनी संजय शिरसाट यांची गोची झालेली आहे. दुसऱ्या मंत्र्याचं नाव येत आहे गृहराज्यमंत्री योगेश कदम. योगेश कदम यांच्या लेडीज बारवरून या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये वादळ उठलं होतं. अनिल परब यांनी त्यांना अडचणीत आणलं होतं, त्यामुळे त्यांचंही नाव आहे. तिसरं नाव आहे भारत गोगावले. भारत गोगावले यांनी अंधश्रद्धेशी संबंधित काही प्रकार केले असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. त्यांच्या वागणुकीबद्दलही अनेक तक्रारी आहेत. त्यांचे व्यवहारही संशयास्पद आहेत असं म्हटलं जातं. आणखी एक मंत्री आहेत ज्यांच्यावर सतत भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे, ते आहेत संजय राठोड. ही 4 नावं आहेत शिंदेंच्या शिवसेनेपैकी: संजय शिरसाट, योगेश कदम, भारत गोगावले, संजय राठोड. आता अजितदादांच्या पक्षातले एक मंत्री आधीच गेलेत, तुम्हाला माहिती आहे कोण ते, धनंजय मुंडे. आता नावं जी चर्चेमध्ये आहेत माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ. आता माणिक कोकाटेंना काढायचं की नाही याचा निर्णय अजित पवारांना तातडीने करावा लागेल, हे लक्षात घ्या. कारण एक तर पहिली गोष्ट म्हणजे ते त्यांचं रमी प्रकरण सगळीकडे गाजत आहे, त्यांच्या विरोधात निदर्शनं होत आहेत. कृषी मंत्री म्हणून ते आधीच वादग्रस्त ठरलेले आहेत. या रमी प्रकरणानंतर खुलाशाची जी पत्रकार परिषद घेतली माणिकराव कोकाटेंनी, त्यामध्ये त्यांनी मूर्खासारखे खुलासे केले, हा भाग वेगळा, पण सरकारलाच भिकारी म्हटलं, सरकारकडेच निधी नाही आहे कृषी खात्यासाठी असा आरोप केला, ज्यावर फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे माणिकराव कोकाटेंचं काय करायचं हा प्रश्न अजित पवारांपुढे असणार. अजितदादांनीच त्यांना मंत्रिमंडळात घेतलं होतं. लक्षात घ्या, छगन भुजबळ यांना वगळून नाशिक जिल्ह्यातून माणिकराव कोकाटे यांची वर्णी लागली होती. आता कोकाटेच अडचणीत आलेले आहेत. आज छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा अजितदादा पवार यांची भेट घेतली तेव्हा अजितदादांनी त्यांना 2 दिवस वाट बघा असं सांगितलं. जर माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा दिला नाही तर छावा संघटना त्यांच्या विरुद्धच नाही तर अजित पवारांविरुद्ध राज्यभर निदर्शनं करणार आहे असा इशारा छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. तर माणिकराव कोकाटे वादग्रस्त आहेत, त्यामुळे त्यांचंही नाव ज्यांचा पत्ता कट होईल, ज्यांची विकेट जाईल अशा मंत्र्यांमध्ये घेतलं जात आहे. नरहरी झिरवळ यांची कामगिरी सुद्धा निराशाजनक आहे असं फडणवीसांचे निकटवर्तीय सांगतात. मुख्यमंत्री त्यांच्यावर नाराज आहे. खरं नरहरी झिरवळ हे आदिवासी भागातून येतात, उपाध्यक्ष म्हणून विधानसभेचे त्यांनी काम केलेलं आहे, पण मंत्री म्हणून त्यांनी फारसं काही कर्तृत्व दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे कदाचित त्यांचा विभागही बदलला जाईल असं सांगितलं जात आहे. भारतीय जनता पक्षातून 2 नावं पुढे येत आहेत की ज्यांचा एक तर विभाग बदलला जाईल किंवा ज्यांना वगळलं जाईल. एक म्हणजे पहिलं नाव आहे जयकुमार गोरे आणि दुसरं म्हणजे नितेश राणे. नितेश राणे यांना मंत्रिमंडळातून काढलं जाईल असं भाजपच्या काही लोकांना वाटत नाहीये. याचं कारण ते फडणवीसांचे लाडके आहेत असं म्हटलं जातं. त्यांनी हिंदू मुस्लिम प्रश्नाबाबत वाटेल ती भाषणं केली, अगदी हेट स्पीच केलं, द्वेषमूलक भाषणं केली, तरीसुद्धा त्यांच्यावर आजपर्यंत पोलिसांनी कारवाई केलेली नाही. फक्त FIR register करून ठेवलेले आहेत, कारवाई कोणतीही झालेली नाही. मंत्रिमंडळातही त्यांचं स्थान कायम आहे. पण ह्या वेळेला त्यांना काढण्याचा निर्णय जर devendra fadnavis यांनी घेतला तर त्यांना पक्षामध्ये पाठवलं जाईल आणि हे जे सगळं लव जिहाद वगैरे चाललेलं आहे ते काम त्यांना दिलं जाईल असं म्हटलं जात आहे. जयकुमार गोरे किती वादग्रस्त आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या प्रकरणांची, त्यांच्या एकूणच भानगडींची चर्चा सर्वत्र आहे. त्यामुळे त्यांचंही खातं राहतं की त्यांना डच्चू मिळतो हेही पाहण्यासारखं आहे. यातल्या काही ज्यांची नावं विकेट पडणार म्हणून घेतली जात आहे त्यामध्ये फडणवीसांची इच्छा आहे की हे जावेत. उदाहरणार्थ मला असं वाटतं संजय शिरसाट यांची वागणूक फडणवीसांना अगदी पसंत नाही, ते गेले तर बरं होईल असं फडणवीसांना वाटत असेल. भारत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही तेव्हा त्यांनी रस्त्यावर उतरून निदर्शनं केली होती, त्यांच्या समर्थकांनी टायर वगैरे जाळले होते, त्याचाही राग फडणवीसांच्या मनात असावा.
दुसरी गोष्ट म्हणजे संजय राठोड यांच्यावर सातत्याने होणाऱ्या आरोपामुळे सरकार बदनाम होतोय असंही फडणवीसांच्या जवळच्या लोकांचं म्हणणं आहे. आणि चौथी गोष्ट, योगेश कदम. योगेश कदम यांच्या बारवर जी धाड पडली, सावली बारवर धाड पडली, ती कांदिवली पोलिसांनी धाड टाकली. ही 30 मेला टाकलेली लक्षात घ्या. हे प्रकरण आत्ता विधानसभेच्या गेल्या अधिवेशनामध्ये उपस्थित करण्यात आलं, अनिल परब यांनी केलं. गृहराज्यमंत्र्याच्या बारवर, गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावर असलेल्या बारवर धाड पडते. कांदिवली पोलीस ती टाकतात स्पेशल क्राईम ब्रँचच्या सांगण्यावरून. आता ही धाड पडणार हे कोणाला कळू शकतं? ही धाड पडणार हे गृहमंत्र्यांना कळू शकतं, म्हणजे फडणवीसांना कळू शकतं. क्राईम ब्रँचला हे जर काम करत असेल तर क्राईम ब्रँचने आधी फडणवीसांची परवानगी घेतली असणार. याचं कारण गृह राज्यमंत्र्याच्या बारवर धाड टाकणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्यामुळे फडणवीसांच्या परवानगीने हे झालं असणार हे लक्षात घ्या. ही धाड 30 मेला पडली, त्याआधी 2 दिवस नवी मुंबईतल्या एका बारवर धाड पडली होती आणि त्या धाडीमध्ये योगेश कदम यांचे काही निकटवर्तीय सामील असल्याची चर्चा होती. हे कोण निकटवर्तीय आहेत जे अशा प्रकारे सरकारी धाडीमध्ये सहभागी होतात? योगेश कदम धाडी टाकून काही बारवाल्यांना ब्लॅकमेल करत होते का? त्यांच्याकडून खंडणी वसूल करत होते का? हे प्रश्न यातून उपस्थित होतात. त्यानंतर 2 दिवसांनी स्वतः योगेश कदम यांच्या सावली बारवर धाड पडलेली आहे कांदिवली पोलिसांची, ती मुंबईच्या क्राईम ब्रँचच्या आदेशावरून पडलेली आहे, लक्षात घ्या. हे मे महिन्यात झालेलं आहे आणि जुलै महिन्यात झालेल्या विधानसभा अधिवेशनात अनिल परब यांनी हे प्रकरण मांडलेलं आहे. अनिल परबना हे पेपर्स, ही कागदपत्र जी आहे धाडीची किंवा धाडीची माहिती कुणी दिली? गृह खात्यातूनच ही अनिल परब यांच्याकडे आली असणार. याचा अर्थ फडणवीस यांनीच अनिल परब यांना गृहराज्यमंत्र्यांच्या बारवरच्या धाडीची माहिती दिली असणार हे लक्षात घ्या. योगेश कदम यांनी जावं मंत्रिमंडळातून अशी फडणवीस यांचीच इच्छा असणार असं आपण म्हणू शकतो. लक्षात घ्या, धनंजय मुंडेंच्या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस यांना माहिती कोणी पुरवली? त्यावेळेला फडणवीसांचं नाव घेतलं जात होतं. मी कालही म्हटलं, अंजली दमानिया यांना माहिती कोणी पुरवली? त्याही वेळेला फडणवीसांचं नाव घेतलं जात होतं. आजही योगेश कदमच्या प्रकरणामध्ये फडणवीसांचं नाव घेतलं जात आहे. योगेश कदम यांना डच्चू मिळणार ही गोष्ट जवळजवळ निश्चित आहे. असा डच्चू जर मिळाला योगेश कदमना तर रामदास कदम काय आगपाखड करतात, त्यानंतर शिंदेंची, एकनाथ शिंदेंची काय प्रतिक्रिया होते हे पाहण्यासारखं असेल.
अख्खं मंत्रिमंडळच घरी पाठवा. आम्ही मतदार गाढव यांना निवडून दिले, आता भोगू 5 वर्ष फळे. जुन्या वाचाळवीरांना हाकलून नवीन वाचाळवीर तयार होतील. कोणाचा पत्ता कट, कोणाची कोणाची वर्णी लागणार याच्यातून साध्य काय होणार आहे साहेब? दुसरे पण असेच असणार. यांची सरळ आमदारकी रद्द केली पाहिजे. कितीही पत्ते पिसले तरी ये रे माझ्या मागल्या आणि शिळ्या भाकरी चांगल्या. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.